राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांचा धुरळा सुरू आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार nilesh lanke यांनी कडवं आव्हान दिल्याचं दिसत आहे. एकीकडे nilesh lanke यांनी सुजय विखे विरोधात रान उठवलं असतानाच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माजी विधानसभा उपसभापती, माजी आमदार विजय औटी यांनी सुजय विखे पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. निलेश लंकेसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीकडून nilesh lanke यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. सुजय विखेंना शह देण्यासाठी nilesh lanke यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून पायाला भिंगरी बांधून प्रचार सभांचा भडाका उडला आहे. अशातच महाविकास आघाडीमध्ये मोठी फूट पडली असून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माजी विधानसभा उपसभापती, माजी आमदार विजय औटी यांनी लोकसभेसाठी सुजय विखे पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळं निलेश लंकेसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.